देणगी द्यायची असं उदारपणाने आणि त्यांनी धोत्राचा सौदा पुढे केला. अवघे सदुसष्ट रुपये जमा झाले.
सोळा हजार सोळा
त्या काळात त्या काळात.
त्या काळात.
किती ते सदुसष्ट आज कळस झाला त्या सदुसष्टचा.
सदुसष्ट रुपये. मग पहा.
आज मी आज समाधानी, गावाने सहकार्य केलं, तुम्हीच नाही केलं, सर्वांनी केलं.
सहकार्य मग सर्वांनी सर्वांनी.
आणि त्याच्यात महिलाचा पहिला वाटा चार चार आणे द्यायचे त्यावेळेला चलनाची किंमत होती, चलन नव्हते एवढं. चार आणे रुपया सव्वा रुपया, चार आणे रुपया सव्वा रुपया म्हणजे फार झालं.
स्व सोपान काका मला वाटतं एकोणनव्वदच होतं का?
असं नाही, ते जास्त एक्क्याण्णवपर्यंत असेल
एक्क्याण्णव पर्यंत ना?
हम्म.
कदाचित.
नाही हो, नव्वद का एक्क्याण्णवच?
नाही, एक्क्याण्णव
नाही नाही,
एक्क्याण्णव ना?
हम्म.
ते म्हणायला झालं असेल पण असं रुपया अहो कोणी ते पैसे स्वीकारायला तयार नाही. शेवटी ते स्वीकारले, पण आता ह्या पैशाचं करायचं काय? ह्या भारुडाच्या भजन मंडळीचे जमा करता येईना, कारण त्या नावाखाली पैसा जमा झाला. आणि मग काय करावं काय करावं, मग एक चार पाच दिवस थांबलो.
पिऊन घ्या ते सांडल, परत धक्का लागला तर पिऊन घ्या, सांडला धक्का लागल ते.
हां, पाच सहा दिवस झाले असतील, मग पाच पाच सहा दिवस थांबलो. आणि थांबल्यानंतर कसे तरी एक चारशे रुपये जमा झाले. आणि आता म्हणलं काय करायचं, गावातील एखाद्याला न जाणो ते पैसे आपण जमा करते स्वीकारले, पण काय करावं काय करावं विचार डोक्यात चालले. मग म्हणलं गावातली काही आपली मंडळी होती, संतराम पाटील सरपंच होते, रामभाऊ गंगाराम, त्यांना तिथं कोपऱ्यावर घेतलं. तिथे एक पाऊचकं होते एक, तिथं त्यांना बसले. म्हणलं दादा हो, अशा अशा पैसे जमा झालेत, आपल्याला मंदिराचं काम करायचं. त्यांना धरून घेतलं बरं का, कारण एखादा न जाणं त्यांनी
हम्म, बरं.
हाणून पाडलंस. आणि मग म्हणलं काय करायचं कसं करायचं, म्हणलं दगडी बांधकाम करायचं. मग पैसे म्हणजे चारशे रुपये जमा झाले. मग दगड म्हणलं कोलवाडीचा आणायचं, आणि ते चारशे रुपयात म्हणले असं करा, चारशे रुपये ना दगडीची गाडी आणून टाक.
म्हणलं समाधान वाटलं. आणा म्हणल्यानंतर मग काय, दुसऱ्या दिवशी लगेच दोन चार जण आम्ही गेलो कोलवाड संगमनेरला गाडी बघितली, कोलवाडला गेलो, गाडी भरली, आणून टाकली. आणून टाकली, बोलावलं, म्हणलं बघा तुमच्या म्हणण्याप्रमाणे गाडी आणून टाकली, आता आपल्याला काम द्यायचं. मग एका गाडीत काम होईल का? नाही होणार. मग आणखी एक गाडी आणून टाका. आता पैसे कुठे खिशात? परत चार आठ सात आठ दिवस थांबलो, परत चारशे चारशे रुपये जमा झाले, दुसरी गाडी आणून टाकली. आणि मग पिंपळवंडीच्या कारागिरांना बोलावलं, त्यांना काम द्यायला. पण त्यांची तगमग झाली फार. शेजारी लगेच पंचायतीचा पाया खा एक बारोळी सोळे म्हणायचे आम्हाला, बारोळी सोळे हे मंदिर बांधायला निघाले आणि आपलं पंचायतीत बघायचं कुठं त्या दुर्गुड्याच्या पडवीत म्हणजे पार आपल्या खोल्या शेजारी हा जो रोड जातो खालचे या दुर्गुड्याचं चहाचं दुकान आहे, खांडाला पाया तिथं त्यांनी.
बरोबर.
अहो जेवढा खाली जाईल तेवढा आणखी काळवाट. शेवटी वरसरी येऊन सनी त्याने नापासून केलं आणि मग तिकडे पलीकडे ते ऑफिस
हं, तिथं गेलं ते आहे त्या जुनी आपली.
त्यांची रात्री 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 अपरात्री त्यांच्या मिटिंगा चालल्या. पारोळी सोडून काम करायला लागले तर आपल्या उरावर पाय.
बारवळी चोरळे म्हणजे का म्हणायची?
हां
का बरं असं म्हणायची बारवळी चोरळे?
का आम्ही पोरगळ
हा, त्यावेळेस बरोबर.
त्यावेळेला आपण काय वयोवृद्ध होतो का, पोरगळ भजनातली पोरं कशी.
हा.
आणि का मग पिंपळवंडीचे पोरं म्हणत तुम्ही स्वतः काम करा. अरे म्हणलं माझा अजून अनुभव नाही त्यातला, मला नाही काम करता येणार.
हं.
मी लघवीला गेलो आणि त्याने ते बोलावलं, त्या मंडळी त्यांना काम देऊन टाक. एक थर दिला का चारशे रुपये द्यायचे, एक थर दिला का चारशे रुपये द्यायचे. एक अहो त्याला काय तोटाच नाही आला पैसा, तोटाच पैसा आला. आणि शंकरबाबाने लागणारं सिमेंट त्यांनी संपूर्ण वरपर्यंत पुरवलं.
सालसेट सालसेटचे
कोणतं बाबा?
शंकर सा सारशे
सालसेटचे.
शंकर बाबा कुठे?
शंकरबाबा आबाजी
आपलं याचं.
आबाजी रामजी कंपनी.
रामोजी कंपनी.
हा हा.
हम्म.
शेवटी काम कशाला गेलं आणि पैसे संपले, पैसे द्यायला नाही, सहा हजाराला तोटा आला. आता काय करायचं? चला म्हणजे शंकर आता इथं कोण आपले पैसे द्यायचे आणि काम तर पूर्ण होत आलं, त्यांना काम संपलं तर त्या कारागिरांना पैसे द्यायला पाहिजे. मग त्याने मग आम्ही परत ठराव घेतला. बरं, आम्ही काय दररोज रात्रीचं बारा बारा एक एक वाजल्यापर्यंत बसायचो, एकही दिवस खराब नाही. रात्रीचं एकटं यायचं मी, काही वेळा भीती वाटायची, काय व्हायचं काही, पण मला काही झालं नाही शेवटी. मग म्हणलं चला मुंबईला. मग दोन दिवसांनी विचार केला, मुंबईला गेलो. सकाळचं सात साडेसात आठला आम्ही गेलो मार्केटला, क्रॉफर्ड मार्केटला. पोराहो मोठ्यांचा हाताचा पहाडी आवाज, अरे इतक्या सकाळी तुम्ही कसे काय तुम्ही आले? हो म्हणलं बाबा आमचं गुळमुळीतच बोललो, स्पष्ट बोला काय असेल ते. म्हणलं आम्हाला सहा हजाराला तोटा आला आणि आम्ही तुमच्याकडं आलो. सखाराम मास्तरच ना खारोडे, लगेच त्याने हाक मारली.
दयानंदचे वडील दयानंद सखाराम.
हां,
हम्म.
लगेच हाक मारली. ती पोरं आपल्याकडं आले, कशाला आली? त्यांना पैसे पाहिजे सहा हजार रुपये, देऊन टाका. काय बोलले? देऊन टाका. लगेच खिशात हात घातला, सहा हजार रुपये आम्हाला देऊन टाका. अहो काय शेवटी ते सहा हजार त्यांची म्हातारी वारली तर ते सहा हजार परत त्यांनी दान करून टाकले. पण त्यावेळेला त्या कारागिरांना पिंपावंडीच्या ते मिळवायचं काम त्यांनीच केलं मळगंगेचं.
नाही नाही, फार योगदान त्या लोकांचं लागलं.
त्यावेळेला त्यांना दहा रुपये रोज पडला, पण टेरेला पाय लावून त्यांनी सुंदर काम केलं.
काम काय अजून डंक नाही ना.
हे थोडक्यात सांगितलं. पुष्कळ अडीअडचणी आल्या, पण त्या सोडवत गेलो आपण.
नंतर मग सगळ्यांचंच योगदान मिळालं त्याच्यामध्ये.
योग्य मग काय, अहो तोटाच नाही आला अजून.
हम्म, संपूर्ण सगळ्या ग्रामस्थांची श्रद्धास्थान निर्माण झालं आणि मग ज्यांनी त्यांनी आपापल्या ऐपतीप्रमाणे डोनेशन करून टाकलं.
हे श्रद्धास्थान म्हणजे आज मी एवढा समाधानी आहे, माझ्यासाठी मी काही ठरलं नाही केलं.
हम्म.
आता हे बोलू का?
अरे थांब ना.
सरपंचाला बोललो होतो.